आज फक्त राहुलच एकटा काम करत होता कम्प्युटरवर. मिस्टरांचा आणि माझा भरपूर असा आराम झाला आहे. रोजचीच धावपळ असते, आज जरा निवांत वाटलं आहे. हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ. सकाळी सकाळी टीव्हीवरती मी ना पंढरपूरचं लाईव्ह दर्शन लावलेलं होतं. तर चला म्हटलं पांडुरंगांचं आणि रखुमाईचं दर्शन टीव्हीमधूनच घ्यावं. आपण काही पंढरपूरला जाणार नाही, घरबसल्या दर्शन मिळतं आहे आपल्याला. आणि मिस्टर सकाळी सकाळी गेले होते मार्केटमध्ये, तर रोज येताना ते बाप्पांसाठी हार आणि फुलं घेऊन येत असतात. तर देवघरातल्या देवांची पण आंघोळ वगैरे झालेली होती, फक्त फुलं व्हायची होती. तर आज काही मला पूजा करायची नव्हती म्हणून गणपती बाप्पांना तेच हार घालताय. काल तर मी खूप छान मस्त ठरवलं होतं की उद्याची पूजा छान करायची, तर मी सर्व काही दाखवणार होते तुम्हाला, पण मला काही करता आलं नाही. तर म्हटलं चला असू द्या.
सर्व यूट्यूब फॅमिलीला गुड मॉर्निंग. आषाढी एकादशीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. चला आपण आपली देवपूजा आवरून.
हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. कालपासून आणि सकाळपासून आमच्याकडे सारखी पावसाची बुरबुर बुरबुर चालूच आहे. कुठे जाता येईना, काही करता येईना. खूप पावसाने वैताग दिलेला आहे. सारखाच पाऊस पण नको आहे, थोडीफार उघड असली म्हणजे माणसाला काहीतरी कुठेतरी जाता येतं, काहीतरी करता येतं आणि फ्रेश वाटतं. पण असते आता चला, पाऊस पण आपल्याला पाहिजेतच आहे. आज आहे आषाढी एकादशी. तुम्हाला सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. आणि तुम्ही बघताय मी गाऊनवरतीच आहे, साडी वगैरे काही नेसली नाही कारण मला पूजा करायची नाही आहे. काल रात्रीच मला प्रॉब्लेम आला, त्यामुळे मला सकाळपासून इतकं बोर झालं आहे. पण मग मी साबुदाणा वगैरे बनवते आता राहुल आणि राहुलच्या पप्पांना, आणि मला वरईचा भात तिखट भगर बनवणार आहे मी. तर चला आता मिस्टरांनी सर्व काही देवपूजा करून घेतली, देवांना आंघोळ घालून देवघरातल्या देवांची पण पूजा झाली. रुक्मिणी आणि विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीला पण तुळशीपत्र होऊन सर्व काही त्यांनी पूजा करून घेतली. त्यांना सांगितलं मी, तर त्यांनी सर्व केलं. आज मी काही केलं नाही, तर मी सकाळपासून बाजूलाच होती, पण म्हटलं आता किचनमध्ये त्यांना थोडंफार बनवते फराळाचं, तर ते करते. तर चला इकडे मी दूध तापत ठेवलेलं आहे आणि इकडे मी साबुदाणा बनवला, भरपूर सारा बनवला. आज मी ना हिरव्या मिरच्या कापून बनवली साबुदाणा खिचडी. प्रत्येक वेळेस मी लाल सुक्या मिरच्या घालत असते, पण मला काही खायची नव्हती म्हणून मग त्या दोघांना हिरवी मिरची चालते, त्यांना आवडते, त्यांना तशी बनवली. आणि मला आता इकडे वरईचा भात तिखट भगर बनवते.
ताक पण आणलं राहुलने माझ्यासाठी आणि त्याला मी दही आणायला सांगितलं होतं. त्यांना दह्यासोबत साबुदाणा खायचा आहे ना, तर दही आणलंय त्याने चितळेचं. छान असतं हे दही, 1 लिटर घेऊन आलाय. मिस्टरांना आणि राहुलला आहे ना साबुदाणा करून दिला. राहुलने थोडाच खाल्ला आणि दुपारची वेळ होती तर 2-3 तास आराम केला मी. TV बघत होती, बातम्या बघत होती. त्यानंतर मग मला भूक लागली, तर जवळपास 3 वाजत आलेले होते. तर मग माझ्यासाठी मस्त आता तिखट भगर बनवते. भगर म्हणजे वरई, बरेच जण आहे ना भगरीला वरई म्हणतात, तर आमच्याकडे भगरच म्हणतात. थोडीशी मंद गॅसवरती मी भाजून घेते, म्हणजे ते ना चांगली मोकळी होते आणि पचायला हलकी असते. तर थोडीशी अशी 5-1 मिनटं भाजून घेते फक्त, त्यानंतर मग काढून घ्यायची एका प्लेटमध्ये. आणि याला आहे ना वाटण तयार करायचं आहे. तर इथं मी ना छोट्या छोट्या बुटकुल्या मिरच्या आणलेल्या होत्या, पण तिखट आहे, तर त्या घेतल्या 10-12. त्यामध्ये आता भाजलेले शेंगदाणे टाकून त्याचं आहे ना जाडसर वाटण करायचं आहे. लाईट पण आहे, पण मला आहे ना खलबत्त्यामध्ये कुटलेलं वाटण आवडतं, त्याची चवच वेगळी लागते. मिस्टरांनी आणि राहुलने खाल्ला आहे थोडाफार, राहुलने खाल्ला साबुदाणा. आज त्याला बोलली की उपवास कर, तर त्याने आज केलाय उपवास. मी ना काढून घेते, छान भाजलेली आहे. तर इथं मी 1 चमचा साजूक तूप टाकते, तुपातच करते मी. आणि इथे मी बटाटा कापून घेतला आहे एक. बटाटा आहे ना थोडासा तुपामध्ये परतू देते, तोपर्यंत वाटण कुटून घेते. पाणी टाकलं आता आणि मीठ टाकते. आता वरई ना धुवून टाकते याच्यात, पाण्याला उकळी आल्यानंतर खूप छान मस्त लागते. 5 मिनिटातच होते, जास्त काही टाइम लागत नाही. आता ही धुतलेली वरई आहे ना यामध्ये टाकते मी.
5 मिनिटं आता आहे ना बारीक गॅसवरती भगरीला शिजू देते. आणि हे काचेचं जे झाकण आहे ना, हे स्टीलच्या कुकरवरचं आहे, ते यावरती पण व्यवस्थित बसतं स्टीलच्या कढाईवरती. तर मी इथूनच ऑफलाईन घेतली होती, एका ताईंनी मला विचारली होती, तर मार्केटमध्ये मी एका भांड्याच्या शॉपमध्ये जाते ना, तर तिथूनच घेतली मी. जवळपास 350-400 रुपयालाच असेल, खूप जास्त महाग नाही आहे. आणि चला आता आज आहे ना मसाले लाडूला सुट्टी दिलेली आहे, कारण अशा अवस्थेत मी लाडू मसाल्याला हात लावत नाही. आणि योगिताला पण सुट्टी दिली, तिला बोलली की तिलाही आराम करायचा होता, ती पण थोडीशी कंटाळली होती रोज येऊन येऊन. तर ती बोलली की ताई आज मी पण येत नाही, तर म्हटलं ठीक आहे, नाहीतर मग मी तिला करायला सांगितलं असतं. तर चला म्हटलं तसं आपल्यालाही आराम मिळणार नाही, तर आता 2 दिवस तर 2-3 दिवस चांगला आराम होईल माझा, पण स्वयंपाक तर करावाच लागतो. बऱ्याच जणांच्या घरामध्ये वेगळं बाजूला बसतात, पण आमच्या घरात आता करायला दुसरं कोणी नाहीये, मी एकटीच आहे, त्यामुळे मला करावंच लागतं. पण मी जास्त इकडे तिकडे काही मिरवत नाही, फिरत नाही. इथून फक्त बाजूला सोप्यावर जाऊन बसते आणि मागे बेडरूममध्ये. बाकी जास्त देवांकडे किंवा गणपती बाप्पांकडे जास्त काही मी जात नाही. तर चला आता वरईचा भात मस्त शिजतोय. तिखट भगर मला आवडते. आणि हा मी ना ताकासोबत खाते. हे बघा ताक आणलेलं आहे राहुलने, मी त्याला बोलली की मला ताक घेऊन ये, आणि दही त्यांना आणलं त्याने. तर मी ताक ओतून खात असते. तिखट भगर खूप भारी लागते. तर मी मागच्या वर्षी ना नवरात्रीचे उपवास करते मी दरवर्षी, तर नवरात्रीमध्ये मी बरेच उपवासाचे पदार्थ दाखवत असते. तर मी पूर्ण 9 दिवस आहे ना फक्त वरईचा भात जास्त खायची, कधीतरी साबुदाणा पण खायची, म्हणजे दुसरं काही केलं तर ते पण खायची, भगरीचा पराठा वगैरे. पण जास्त करून मी ना तिखट भगर खाल्ली आणि त्यावर ताक टाकून खायची. तर 9 दिवसात माझं वेट पण थोडं वजन कमी झालं होतं, थोडीशी बारीक पण झाली होती मी, आणि पोटभर खायची मी भगरीचा भात, कारण दिवसभर काम करावं लागतं, तर मग जास्त काही उपाशी राहणं शक्य नाही आहे, त्यामुळे मग मी खायची. पण वरईने वेट वाढत नाही आणि वजन पण कमी होतं, पचायला हलकी असते ना, त्यामुळे चांगली असते साबुदाणापेक्षा वरई खायला. थोडंसं पाणी टाकते मी, पाणी कमी वाटते. थोडंसं तूप टाकते मी अजून वरून.
मला आहे ना उपवासाची रेसिपी बनवायची होती. खूप साऱ्या ताई बोलल्या होत्या, पूजाने जो पराठा बनवला होता साबुदाणाचा, तर त्याची रेसिपी टाका. पण खरं सांगते, मला आहे ना लाडूमुळे मसाल्यामुळे वेळच मिळाला नाही ती रेसिपी करायला. नाहीतर मी आषाढी एकादशी निमित्त आहे ना काहीतरी उपवासाची रेसिपी दाखवणार होते. पण म्हटलं जाऊ दे, आता ड्रायफ्रूट लाडू मी रेसिपी टाकली, नक्की बघा, रील टाकलेली आहे आणि यूट्यूब शॉर्ट पण टाकलेली आहे. तर डिटेलमध्ये माहितीसह तुम्हाला अजून रेसिपी येईलच माझी सुवर्णास किचन चॅनलवरती. ड्रायफ्रूट लाडू बऱ्याच ताईंना बनवायचे होते ना, तर खूप साऱ्या ताईंच्या कमेंट्स आल्या होत्या की रेसिपी शेअर करा. हळूहळू सर्व काही लाडूंच्या रेसिपी मी टाकणार आहे, तेव्हा नक्कीच बघा तुम्ही. तर चला आता वरायचा भात झाल्यावर मी खाऊन घेते. मस्त झालेली आहे वरईची खिचडी म्हणू शकता. आम्ही तिखट भगरच म्हणतो. तर चला आता मी खाऊन घेते मस्त गरम गरम. दुपारचे 3 वाजले होते आणि 3 वाजता मी फराळाचं केलं माझ्यासाठी, कारण मला भूकच लागत नव्हती. सकाळी पण मी चहा घेतला नाही. म्हटलं ज्यावेळेस भूक लागेल त्यावेळेस गरम गरम वरई करेल, कारण वरई ना गरमच छान लागते, गार झाल्यावर मग ती एवढी काही खास लागत नाही. आणि एक ग्लास मी ताक घेतलं, ताकामध्ये साखर वगैरे काही टाकलं नाही, तसंच मी यावरती असं थोडं थोडं ओतून खात असते, तर खूप भारी लागते. तुम्ही पण नक्कीच ट्राय करा. साबुदाणा जर मला खायचा असला ना तर त्यासोबत पण मी ताकच खाते. सोमवारला भगर चालत नाही ना, म्हणून मग साबुदाणा करावा लागतो. आणि चतुर्थीला पण भगर चालत नाही, तेव्हा पण साबुदाणाच असतो आमच्याकडे. हे बघा, दुपारचे 3 वाजले होते आणि मी आत्ता फराळ करते. टीव्हीवरती बातम्या चालूच होत्या, आज सकाळपासून टीव्ही चालूच होता आमचा. आणि मला आवडतं टीव्ही बघायला, तर मस्त छान छान असे कार्यक्रम दाखवत होते टीव्हीवरती. लहान लहान मुलांच्या वेशभूषा खूप छान वाटत होतं बघायला. आणि गर्दी बघा किती गर्दी दिसते. काय ग?
काही नाही, आज आषाढी एकादशी आहे.
तू तर माझी साडी घालून छान दिसते.
छान दिसते ना? बापरे, मला असं झालंय 2-3 तासापासून मी कधी ही साडी सोडली.
कुठं गेली होती तू?
कुठेच नाही, घरीच.
राहुल, मोबाईलचा आवाज कमी कर. घरीच काय केलं?
पूजा केली, अभिषेक केला. आपण गणपती बसवताना कसा अभिषेक करतो, पूर्ण पूजा करतो, तशी विठ्ठल रुक्मिणीची पूजा केली, मस्त स्थापना केली, मस्त पूजा वगैरे झाली.
मला वाटलं तुम्हाला दोघींना काही रील शूट करायची आहे का?
करायची होती.
मग?
पण लय थकलोय आज मी सकाळपासून.
बस बस, बसून घे, बसून घे.
हा ना.
भगर खायची का?
हा, खाईल ना थोडीशी तुझ्या हातची. <laughs> खिचडी खाल्ली मी आता.
मी आत्ताच खाऊ राहिले.
हा का?
अगं, भूकच लागली नाही मला, मग मी आत्ता बनवले 3 वाजता. म्हटलं चला.
पप्पा कुठे गेले?
पप्पा खाऊन पिऊन मस्त बेडरूममध्ये आराम करताय.
अरे वा.
आज आम्हाला आराम आहे. राहुल दादाला नाही आहे, त्याचं काम चालूच राहतं.
हा. हो ना, मला आज उशीर झाला, 3 वाजले, व्हिडिओ पडला नाही अजून.
हां.
व्हिडिओ टाकते ना.
टाक टाक. तुम्ही काय केलं होतं आज फराळ?
अगं, अजून करायचे आम्हाला भगरीचे धिरडे.
करायचंय?
करायचे.
बापरे.
2 तासापासून आम्ही पूजा करत होतो. अमोल भाऊंनी सोहळा वगैरे घातलं होतं असं प्रॉपर, तुला माहिती ना.
सकाळपासून पावसाची बुरबुर बुरबुर चालूच आहे. एक मिनिट सुद्धा पाऊस असा थांबला नाही. भरपूर असा आराम झाला माझा आज. झोपली होती मी, म्हणजे डोळा काही लागत नव्हता. दुपारची झोपायची सवय नाही मला, पण पडून फक्त आराम केला सोफ्यावरती इथे. आणि म्हटलं आता 6 वाजले, 6च्या पुढे झोपणं चांगलं नाही आहे, तर फ्रेश होते आणि चहा ठेवते. मस्त कडक कडक आलं घालून चहा बनवते. मिस्टरांना तुम्हाला घ्यायचं आहे का?
चहा नको मला.
नको? ओके, ठीक आहे. मिस्टरांची पण झोप झाली, आराम झालाय भरपूर.
काहीच काम नाही आज. आज उलटून आहे ना, हातपाय दुखल्यासारखं राहिलं. त्यांना वळण पडलं काम करायचं आणि एकाएकी डायरेक्ट दिवसभर काहीच काम नाही. एका ठिकाणी बसू बसून जाम झाला.
तर हे बघा, 6 वाजले, म्हणून म्हटलं चला आता मस्त चहा करते. चहा ठेवते आधी, नंतर फ्रेश होते, तोपर्यंत चहा पण होईल. आज फक्त राहुलच एकटा काम करत होता कम्प्युटरवर. मिस्टरांचा आणि माझा भरपूर असा आराम झाला आहे. रोजचीच धावपळ असते, आज जरा निवांत वाटलं आहे, पण ती काम करायची सवय असते ना, त्यामुळे थोडंसं कुठंतरी चुकल्या चुकल्यासारखं वाटलं आणि बाहेर पण कुठे जाता येईना आज. चला, दुपारी पूजा आली, 15-20 मिनटं थांबली, व्हिडिओ अपलोड झाला आणि त्यानंतर मग ती निघून गेली. घरी आमच्या वायफाय आहे ना, त्यामुळे मग ती कधी कधी येत असते व्हिडिओ अपलोडला लावायला. तर चला आता मस्त चहा झालेला आहे. तर माझ्यासाठीच ठेवला आहे फक्त एक कप, कारण मिस्टर नको बोलले. खरं सांगू का, मला पण जास्त चहा प्यायला आवडत नाही. मी सकाळी तर केलाच नाही, पण बाहेर पाऊस चालू असला की असं वाटतं की मस्त आलं घालून कडक कडक चहा घ्यावा. तर माझ्यासारखं कोणाकोणाचं आहे नक्की कमेंट करून सांगा. चला आता मस्त कडक कडक चहा घेते. मिस्टर माझ्याशी गप्पा मारत होते, ते पण आज कुठे गेले नाही बाहेर पावसामुळे. आणि आज मी ना दिवसभर गाऊनवरच होती, कारण मला काही पूजा करायची नव्हती, कुठे बाहेर जायचंही नव्हतं आणि एकाच ठिकाणी बसायचं होतं. त्यामुळे मग मी साडी वगैरे काही नेसली नाही. नाहीतर रोज संध्याकाळी ना या वेळेला धावपळ असते, पण आज रविवार असल्यामुळे कुरिअर पण बंद होतं. इथं मी केली आहे उपवासाची ही बटाटा भाजी. उकडलेला बटाटा टाकला आहे मी आणि अशी पातळच केली थोडीशी.
आणि इथे मी केला आहे वरईचा साधा भात. हे बघा, फराळ झालंय रात्रीचं. आता आम्ही जेवण करून घेतो आणि या व्हिडिओची इथेच एंडिंग करते. आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओचं लवकर भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.